हे उघड आहे.
याच्यामध्येच एक आणखीन एक त्यांनी मिश्किल उत्तर दिलेलं आहे की मुंबईबाहेर जन्मलेल्यांना मुंबईचे प्रश्न समजू शकत नाहीत, अशी टीका राज ठाकरे यांनी केली होती. त्यावर त्यांनी उत्तर दिलं की मुंबईत जन्मलेले म्हातारे झाले तरी विकास केला नाही, आता काय करणार, आणि मुंबईचा विकास आपण आणि शिंदे यांनीच केला, असा टोला त्यांनी नागपुरामध्ये लगावला आहे. यातलं तथ्य आणि राजकीय वक्तव्य दोन्ही विषयी काय सांगाल?
मुळामधलं जे वक्तव्य आहे ना राज ठाकरेंचं की स्वित्झर्लंडला गेलो होतो आणि विरोधी पक्ष काय म्हणत असतील, तसं जे मुंबईच्या बाहेर जन्माला आले त्यांना मुंबई कशी कळणार, तर हे ॲक्च्युली राजकीयदृष्ट्या म्हणजे एक विश्लेषक म्हणून किंवा अभ्यास करणारा म्हणून हे हास्यास्पद विधान आहे. म्हणजे सोनिया गांधी यांचं मूळ इटालियन आहे किंवा इटलीत जन्माला आलं म्हणून त्यांना पवारांनी विरोध करणं हा एक वेगळ्या पातळीवरचा प्रश्न आहे की पंतप्रधान पद हे विदेशी जन्म मूळ विदेशी असलेल्या व्यक्तीला द्यावा की नाही हा एक वेगळा डिबेटचा विषय होऊ शकतो. परंतु स्वित्झर्लंडमध्ये जन्माला आलं तर स्वित्झर्लंडचे प्रश्न कळतील, ठाण्यात जन्माला आलं तर ठाण्याचे कळतील, गडचिरोलीत जन्माला आलं तर तिथले प्रश्न कळतील. हे मूळ विधानच मुळात हास्यास्पद आहे. आता ते हास्यास्पद असल्यामुळे त्याची टिंगल करतच फडणवीसांनी उत्तर दिलंय की ज्यांनी जन्माला आले मुंबईत त्या दोघा भावांना कुठे प्रश्न कळलेत आणि त्यांना प्रश्न कळले असले तरी त्यांनी ते सोडवलेत असं कुठे दिसतंय का? तर आत्तापर्यंत तरी काही दिसलेलं दिसत नाही. आणि कालच्या मुलाखतीत सुद्धा दोघांच्या तर कुणी आवाज उठवायचा, तर संजय राऊत ते राज ठाकरेंना सुचवत होते तुम्ही आवाज सुचवा. म्हणजे आता त्यांच्यातही श्रमविभागणी होणार की खळखटाक करायचं तर राज ठाकरेंनी आणि प्लॅनिंग करायचं तर उद्धव ठाकरेंनी, म्हणजे थोडक्यात केसेस अंगावर घ्यायला लागतील त्या राज ठाकरेंना असं वाटायला लागलं त्याच्यामध्ये, बाकी काय नाही.
आता आपण